ठाण्यातील नागरिकांच्या आरोग्यासाठी सुविधांसाठी राज्य शासनाच्या निधीतून सुरू करण्यात आलेली आरोग्य मंदिरं ही योजना प्रत्यक्षात किती कार्यक्षम आहे याचा पर्दाफाश आमदार केळकर यांनी केला आहे. ठाणे महानगरपालिकेने आपला दवाखाना योजना बंद केल्यानंतर नव्याने 43 आरोग्य मंदिरे सुरू केल्याची माहिती पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली होती. मात्र आमदार केळकर यांनी प्रत्यक्ष पाहणी केली असताच वास्तव्य समोर आलंय. अनेक ठिकाणी ही आरोग्य मंदिरे बंदच असून उद्घाटनानंतर त्याकडे संपूर्ण दुर्लक्ष झाल्याचं उघड झालंय. विशेषतः ठाणे पूर्वेतील कोपरी परिसरातील 3 आरोग्य मंदिरे, बीडबंदर रोड, धोबीघाट, बाराबंगला येथील ही सर्वच आरोग्य मंदिरे उद्घाटनानंतर बंद अवस्थेमध्ये दिसली. या ठिकाणी उभारण्यात आलेले कंटेनर विना वापर पडून आहेत. उद्घाटनाची फीत अजूनही लोंबकळत आहे, तर आजूबाजूला अस्वच्छता, चिखल आणि कचऱ्याचा साठा दिसून आला आहे. या दृश्यांनी ठाणेकरांच्या अपेक्षांना धक्का बसला असून केळकर यांनी थेट ठाणे महानगरपालिका प्रशासनावरती आणि संबंधित ठेकेदारांवरती बोगस कारभाराचा आरोप केलाय. दरम्यान या घडामोडींवरती शिवसेनेच्या माजी नगरसेविका मालती रमाकांत पाटील यांनी केळकर यांच्या आरोपांना तीव्र प्रत्युत्तर दिलं आहे. त्यांनी सांगितलं की त्या आरोग्य मंदिराचे केवळ भूमिपूजन झालेलं आहे, उद्घाटन अद्याप बाकी आहे, त्यामुळे मंदिर बंद असल्याचा आरोप चुकीचा आहे. त्यांनी आमदार केळकर यांना आपल्या मतदारसंघातील कामावरती लक्ष केंद्रित करण्याचा सल्ला दिला आहे. त्याचबरोबर भागातील शिवसेनेचे पदाधिकारी, नागरिकांनीही प्रतिक्रिया देत सांगितलंय की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नामुळे ठाण्यात मोठ्या प्रमाणावरती विकास कामं आणि निधी मिळत आहे. विकास थांबलेला नाही, लवकरच आरोग्य मंदिराचं उद्घाटन होईल असंही त्यांनी स्पष्ट केलंय आणि या संदर्भातल्या तीव्र प्रतिक्रिया दिली आहे.
संघामध्ये त्यांनी लक्ष द्यावं, दुसऱ्यांच्या मतदारसंघामध्ये लक्ष देऊ नये, असा देखील एक प्रकारचा सवाल जो आहे तो या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. नक्कीच आता जर बघितलं तर राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र असली तरी मात्र जिल्ह्यामध्ये जे आहे ते चित्र आता आपल्याला उलट होताना पाहायला मिळत आहे. फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
शिवसेना, शिवसेना, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
त्यांच्या नेत्यांना, त्यांच्या नगरसेवकांच्या इथे जायला पाहिजे होतं, त्यांना विचारायला पाहिजे होतं, बाबा तुम्ही उद्घाटन केलं असेल का भूमिपूजन केलं असेल तर चालू का नाही झालं? खरंच त्यांना जर जनते हिताचा जर खरंच प्रश्न असताना तर त्यांनी प्रशासनाला विचारलं असतं, इथे किती वेळ लागणार आहे हा प्रश्न त्यांनी तिथे विचारला असता, लोकांसमोर मीडिया केला नसता, मला असं वाटते. हा प्रश्न खुलासा करण्यासाठी मला असं वाटते रस्त्यात उतरून एखादा तमाशा करणं मला नाही असं वाटत का कुठेतरी जाणं किंवा विरोधकासारखी भूमिका करणं. युतीत असल्यानंतर युतीची भूमिका पाहिजे. आमच्या नेत्यांकडनं आम्हाला सगळ्यांना सांगितलंय युती धर्म हा पाळायचा असं आम्हाला तिथे सांगितलं गेलेलं आहे. म्हणूनच आजपर्यंत प्रश्नांची उत्तर आम्ही दिली नव्हती तिथे. परंतु आता जर त्यांनी इथे येऊन जर प्रश्न विचारला असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर मला त्याच जागेवरती द्यावंसं वाटलं. एखाद्या ठिकाणी काम झालं नसेल तर आम्ही स्वतः कमिशनरकडे जातो, स्वतः प्रशासनाकडे जातो, त्याचा पाठपुरावा करतो.
तो विरोधक नगरसेवक असेल तरी आम्ही बघत नाही की त्याची मागणी कोणी केलेली आहे, परंतु तो प्रश्न जर जनता हिताचा असेल तर आम्ही इथे मीडिया करण्यापेक्षा मला असं वाटतं मी प्रशासनाकडे जाऊन मागणी करेल की जे काम कोणीही केलं असेल, कुठल्याही पक्षाच्या नेत्यांनी केलं असेल, पण ते काम लोकांसाठी गरजेचं आहे आणि ते काम होणं गरजेचं आहे. मी याच्यासाठी वेळ घालवला असता तिथे. वाटतं की चुकीचा हा प्रश्न तुम्ही जर विचारताय तर एखादं कंटेनर आलं तर त्यांचं म्हणणं असं आहे की कंटेनर आलं आणि दुसऱ्या दिवशी लगेच चालू करायचं असं आहे का? किंवा एखादं हिंदू संस्कृतीची जी आपली परंपरा आहे ती आपण विसरायची आहे का? की एखादी हिंदू संस्कृतीची परंपरा आहे की आपण कुठेही श्रीफळ फोडतो की गणेशाचं नाव घेतोय. मला वाटतं तुम्ही आम्ही कोणी आपण सगळेच एखादं चांगलं काम करायचं असेल तर आपण तिथे नारळ फोडतो. मग नारळ फोडणं हे चुकीची गोष्ट आहे का? हा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे. किंवा मग मी तुम्हाला पण हा प्रश्न विचारू शकते. भूमिपूजन करणं की एखाद्या भूमीचं चांगलं पूजन करणं, इथे मी दवाखाना करणार आहे, हे गणेशा हा दवाखाना चांगला असू दे, इथे सगळ्यांचं आरोग्य चांगलं होते, याची पूजा जेव्हा आम्ही इथे करतो हे चुकीचं आहे का? ह्या आठवड्याच्या एक आठवड्याच्या आत हा दवाखाना चालू होणार आहे आणि तेव्हा मी जे याचं ओपनिंग घेणार आहे तेव्हा मला वाटतं तुम्हाला मी परत सगळ्यांना बोलवणार आहे इथे आणि ते ओपनिंगचं आपण त्या ओपनिंगला त्यांना पण बोलू आपण पाहिजे तर.
आयुक्तांकडे मिटिंग झाली तेव्हा आपला दवाखाना जे सगळे बंद झाले त्यावेळेला मला सांगण्यात आलं की आम्ही 43 ठिकाणी आरोग्य मंदिरं जी राज्य शासन केंद्र शासनाचा निधीच्या माध्यमातून सुरू केलेली आहेत, अजून पुढची करणार आहोत, एकूण 67 केंद्र चालू करणार आहोत. मी आज या ठिकाणी 3 आरोग्य केंद्राला भेटी द्यायला आलो. आता हे बघा, हे जे केंद्र हे एक महिन्यापूर्वी सुरू केलं आहे. हा एरिया जो आहे त्या एरियाचं नाव आहे
सावरकर नगर मीठ बंदर रोड,
मीठ बंदर रोड, सावरकर नगर. बरं, ही बंद राहण्याची वेळ नाही आहे. मी अशा वेळेला आलो आहे की आरोग्य मंदिर हे चालू असलं पाहिजे. ते इथे अवस्था बघा, म्हणजे रिबीन जी कापलेली आहे, कोणी कापली काय कापली काहीच माहिती नाही. हे शासनाचा उपक्रम महापालिका राबवते. ही रिबीन तशीच आहे, समोर कचरा दिसतोय आणि सगळं बंद आहे. कशा करता, कोणाची फसवणूक करता तुम्ही? ही फसवणूक संजय केळकरची नाही आहे. तुम्ही ठाणेकरांची, गोरगरीब जनतेची फसवणूक करताय आणि त्याच्यामुळे ही आरोग्य केंद्र बंद ठेवून सुद्धा तुम्ही भुलथापा मारताय की 43 आरोग्य मंदिरं चालू आहेत म्हणून. त्याला मंदिर नाव देताय तर महापालिकेने त्याच पद्धतीने त्याचं नियोजन केलं पाहिजे. जे कोणी हे घाईगर्दीमध्ये उद्घाटन करतायत ना, त्यांना माझा सवाल आहे की तुम्ही ही क्रूर चेष्टा जी आहे ती बंद करा लोकांची.